सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या टोळीतील दोघा चोरट्या महिलांच्या देवपूर पोलिसांनी मुद्देमाला सकट आवळल्या मुसक्या. धुळे शहरातील देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सावरकर पुतळा या ठिकाणी एका वृद्ध महिलेच्या पर्समधून 3 तोळ्याची सोन्याची पोत बसमधून उतरत असताना अज्ञात चोरट्यांनी केले लंपास. महिलेच्या लक्षात आल्यानंतर महिलेने तात्काळ या संदर्भात देवपूर पोलीस ठाण्यात तक्रार केली व त्यानंतर देवपूर पोलिसांच्या डीबी पथकाने तपासाची चक्र फिरवली असता पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे मालेगाव येथील सोन्याची पोत चोरणाऱ्या टोळीतील सुलोचना अर्जुन, वय 55 वर्ष, राहणार चंदनपुरी मालेगाव, सुमित्रा भोलेनाथ लोंढे, वय 60 वर्ष, राहणार चंदनपुरी मालेगाव या दोघा महिलांच्या मुसक्या आवडल्या आहेत. पोलिसांनी या दोघा महिलांना चाळीसगाव चौफुली या ठिकाणाहून ताब्यात घेतले असून या दोघा महिलांनी चोरी केलेली सोन्याची पोत देखील पोलिसांनी हस्तगत केली आहे. या सोन्याच्या पोतची किंमत जवळपास 90,000 रुपये इतकी मानली जात आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, उपविभाग यांचे मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, राजेश इदवे, साईनाथ तळेकर, मिलिंद सोनवणे, गुलाब आखाडे, पंकज चव्हाण, विश्वनाथ शिरसाट, राहुल गुंजाळ, सौरभ कुटे, चारुशिला शिरसाट, मनीषा बागड, आरती दिवेकर. पुढील तपास गुलाब आखाडे हे करीत आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 21/2/24 रोजी एक ज्येष्ठ नागरिक महिला ह्या शिरपूरहून आपल्या मुलाकडून धुळ्यामध्ये त्यांच्या मूळ घरी एकट्या ST बसने निघाल्या होत्या. तर वीर सावरकर पुतळ्याजवळ त्या बसमधून उतरल्या. बसमधून उतरल्यानंतर एका ॲटो रिक्षात बसल्या. ॲटो रिक्षात बसताना त्याला पैसे देण्याकरता त्यांनी पर्स उघडली असता त्यांना असे लक्षात आले की पर्समध्ये ठेवलेली त्यांची 3 तोळे वजनाची सोन्याची जी चेन आहे, पोत किंवा मंगळसूत्र हे चोरीला गेलेले त्यांना जाणीव झाली. त्यांनी तसंच आमच्याकडे लगेच त्या रिक्षा घेऊन आल्या. ताबडतोब दुपारी साधारण 2 वाजताची वेळ होती, 1:30 ते 2. ते आल्याबरोबर आमच्या DB पथक लगेच त्यांनी खबर सांगितली की अशी अशी चोरी झाली. ताबडतोब वेळ न वाया घालता आमच्या DB पथकाने ताबडतोब ॲक्शनमध्ये आले आणि CCTV कॅमेऱ्यांचं नीट अभ्यास केला त्यांनी. जे COC central गव्हर्नमेंटकडून जे बसवलेले आहे पोलीस SP office येथे, त्या कॅमेऱ्यांचा अभ्यास केला. त्याच्यातून आम्हाला काही संशयित महिला एका ॲटो रिक्षामध्ये घाईघाईत बसताना दिसल्या. तर सुरुवातीला त्या ॲटो रिक्षाचा नंबर आयडेंटिफाय व्यवस्थित होत नव्हता, परंतु त्या रिक्षाच्या मागे एक पोस्टर लागलेलं होतं. त्या पोस्टरचा अभ्यास केला. त्या पोस्टरवर एक फोन नंबर होता, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. तशा प्रकारचे पोस्टर फक्त धुळ्यामध्ये 5च रिक्षांना त्यांनी दिलेले होते. तर त्या पाचही रिक्षा आमच्या पथकाने अतिशय बारकाईने तपास करून पोलीस स्टेशनपर्यंत आणल्या आणि CCTV फुटेजची आम्ही त्याची पडताळणी केली असता त्याच्यात एक रिक्षा आम्हाला संशयास्पद वाटली. त्या रिक्षा चालकाला विचारपूस केली, विश्वासात घेतलं. त्याने आम्हाला सांगितलं की 5 महिला आणि एक पुरुष असे घाईघाईत ST बसमधून उतरून त्याच्या रिक्षात बसले आणि त्यांना आग्रा रोडला एका दवाखान्यासमोर मी सोडलं, एवढीच त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्या माहितीवरून आणि उपलब्ध सरकारी CCTV footage किंवा खाजगी CCTV footage यांचा अतिशय कसोशीने तपास करून, बारकाईने तपास करून आमच्या टीमने काही संशयित महिला त्याच्यामध्ये आयडेंटिफाय केल्या आणि बाजूच्या जिल्ह्यातल्या DB पथकांशी, तपास पथकांशी संपर्क साधला आणि एक टोळी संशयित आम्ही निष्पन्न केली आणि त्यांच्यावर वाच ठेवून आणि व्यवस्थित सापळा रचून काल रोजी त्या टोळीतल्या 2 महिला सदस्यांना आम्ही दागिन्यांसह चाळीसगाव चौफुली येथे ताब्यात घेतलं आणि हा गुन्हा डिटेक्ट केला आहे. जशी त्या तशी चेन ते मोडण्यासाठी परत धुळ्यामध्ये आल्या होत्या आणि त्या धुळ्यात उतरल्या उतरल्या त्यांना ताब्यात घेऊन या गुन्ह्यातली पूर्ण मुद्देमालाची रिकव्हरी देवपूर पोलीस स्टेशनच्या DB पथकाने केली आहे आणि अतिशय चांगली कामगिरी ही केलेली आहे. या कामगिरीकरता आम्हाला माननीय SP sir, Niwale sir, माननीय ॲडिशनल SP Kale sir, त्याचबरोबर विभागाचे DPO माननीय रेड्डी सर यांचे कायम मार्गदर्शन याच्यामध्ये लाभले आणि आमच्या DB पथकाने आणि सोबतच्या स्टाफने अतिशय चांगली मेहनत घेतली आणि हा गुन्हा उघड केलेला आहे. तरी मी याद्वारे आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिक किंवा महिलांना आवाहन करेल की बसमध्ये बसताना वगैरे त्यांनी अतिशय सावधगिरीने आपले दागिने वगैरे सांभाळावे. कोणी संशयित महिला असल्यास त्याबद्दल अतिशय सावधगिरी बाळगावी. काही वाटल्यास ताबडतोब पोलीस हेल्पलाईन 112 नंबरवर कॉन्टॅक्ट करावा, ताबडतोब मदत पोहोचेल. या गुन्ह्याचं म्हणजे उघडकीस आणण्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये ताबडतोब ॲक्शन घेतली गेली आणि अतिशय पाठपुरावा याचा केला गेला. म्हणजे 21/2ला जरी घटना झाली आहे तरी आजपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करून तो उघडकीस आणलेला आहे.